राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने 15 ऑगस्ट 2025 रोजी श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करण्यात आली होती. या निमित्ताने राष्ट्रवादी महिला काँग्रेस ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने महिलांसाठी खास मंगळागौरीच्या खेळाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला, तसेच ठाणे शहर जिल्हा महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सौ वनिताताई घोतपगार यांनी महिलांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे या हेतूने सदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सारिकाताई शिंदे आणि अरुणाताई शिंदे यांनी अवघ्या अर्ध्या तासात मंगळागौरी खेळाची तयारी करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सदर मंगळागौरीच्या खेळात पारंपरिक पद्धतीने खेळ खेळण्यात आले. या सर्व खेळ प्रकारामुळे शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम मिळतो असे म्हटले जाते. त्यामुळे पूर्वीपासूनच हा खेळ खेळला जातो. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माजी नगरसेविका वहिदा भाभी, अंकिता शिंदे, रुपालीताई गोटे, सीमा वाणी, लक्ष्मी वैती तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Yes. Yes. Come on.
Disconnected. Connected. Disconnected. Disconnected.
Connected.
Disconnected.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज श्री सत्यनारायणाची पूजा आयोजित केली होती. महाराष्ट्राचे मुख्य प्रवक्ते आणि सरचिटणीस माननीय आनंद परांजपे साहेब, तसंच महाराष्ट्राचे सरचिटणीस आणि ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष नजीब मुल्ला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आम्ही या ठिकाणी पूजेचं आयोजन करत असतो. श्रावण महिन्यामध्ये 80% समाजकारण, 20% राजकारण या भूमिकेला अनुसरून राजकीय कार्यक्रम तर होतच राहतात, पण त्याबरोबर सामाजिक आणि धार्मिक उपक्रम सुद्धा राबवले जावेत हा आमचा आग्रह असतो. आणि त्यामुळे ह्या पूजेच्या निमित्तानं आमचे सगळे जुने नवे कार्यकर्ते, येणारे पाहुणे, हितचिंतक यांचं एक प्रकारचं एकत्रीकरण या निमित्ताने होतं. आजच्या या कार्यक्रमाला मंगळागौरीचा एक चांगला ग्रुप आमच्या ताईंनी आणला. त्यामुळे वनिताताईंनी सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग तर सिंहाचा वाटा असतोच, पण या कार्यक्रमाला शोभा आणण्याचं काम त्यांनी आज केलं. त्या सगळ्या मंगळागौर या ठिकाणी ज्यांनी आता या ठिकाणी कार्यक्रम सादर केला, त्या सगळ्या भगिनींचंही मी या ठिकाणी अभिनंदन आणि आभार मानतो. आणि असेच कार्यक्रम, कारण शेवटी राजकारणाचे विषय वेगळे असतात, राजकारणाचे कार्यक्रम वेगळे असतात. त्या सगळ्या कार्यक्रमातून थोडी उसंत, थोडी फुरसत, थोडासा उत्साह वाढवणं किंवा थोडंसं ज्याला म्हणतात की शांती, यासाठी ह्या अशा प्रकारच्या कार्यक्रमांची आवश्यकता असते. आणि दरवर्षीप्रमाणे केवळ महापूजा असं नव्हे, तर असे अनेक कार्यक्रम आम्ही राबवत असतो. दहीहंडीला काल परवा आमच्या दोन्ही नेत्यांनी या ठिकाणी गोविंदांना त्यांच्या त्या सराव परीक्षे सराव फेरीमध्ये भेट दिली. असं विविध कार्यक्रमांमध्ये आपण सहभागी होत असतो आणि त्या माध्यमातून कार्यकर्ते तयार होत असतात विविध उपक्रम राबवण्यासाठी. आणि म्हणून या आजच्या उपक्रमाच्या निमित्ताने या भगिनींनी जो काही सहभाग दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सर्वच आलेल्या पाहुण्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो.
ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमचं जे ठाणे जिल्ह्याचं मध्यवर्ती कार्यालय आहे, तिथे दरवर्षीप्रमाणे आनंद परांजपे साहेब, नजीबभाई मुल्ला साहेब यांच्या वतीने सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात येतं आणि त्या माध्यमातून आम्हाला महिला भगिनींना नवीन नवीन काहीतरी उपक्रम राबवण्याची संधी मिळते आणि त्याचमुळे आम्ही आज हा मंगळागौरीचा कार्यक्रम, छोटासा आणि छानसा कार्यक्रम फक्त अर्ध्या तासामध्ये आयोजित केला. मंगळागौर करणाऱ्या माझ्या सर्व महिला भगिनींचे व माझ्या सन्माननीय नेत्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ठाणे शहर की जानिब से हर साल की तरह इस साल भी सत्यनारायण की पूजा का आयोजन किया गया. इसके लिए हम नजीब मुल्ला साहब और आनंद परांजपे साहब का बहुत बहुत धन्यवाद करते हैं कि उन्होंने ये कार्यक्रम किया, जिसमें जेंट्स और लेडीज़ सब लोग इसमें शामिल थे. उसके बाद हमारी शहर अध्यक्ष वनीता ताई गोतपगार की तरफ से भी बहुत ही छोटे शॉर्ट नोटिस पर मंगला गौर का भी कार्यक्रम किया गया, क्योंकि सावन के महीने में ये प्रोग्राम होता है. तो बहुत ही अच्छे से यहाँ पर लेडीज़ लोगों ने उस प्रोग्राम में डांस किया और जो भी उनका पूजा पाठ है वो सारी चीज़ें की. बहुत सब लेडीज़ लोगों ने बहुत ही अच्छे से इंजॉय भी किया. और इससे ऐसा होता है कि हम लेडीज़, जो लेडीज़ है, जो हमेशा घर में रहते हैं, उनको अपना जो टैलेंट है वो दिखाने का एक अच्छा मौका मिलता है. तो ये कार्यक्रम इसके लिए हम सबके लिए बहुत ही खुशी की बात है. इसके लिए हम सबका बहुत, हम पूरे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और नजीब भाई, आनंद परांजपे साहब का एक बार फिर से बहुत बहुत धन्यवाद करते हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे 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 शहर जिल्हाध्यक्ष नजीबभाई तसेच आनंद परांजपे साहेब यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली आहे आणि इथे मंगळागौरीचा कार्यक्रम पण शॉर्ट नोटीसवरती झालेला आहे वनिताताई यांच्या म्हणण्यानुसार, जेणेकरून सगळ्या महिलांनी खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला आणि खूप एन्जॉय केलेला आहे. त्याबद्दल मी यांचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद करते.
आनंद परांजपे साहेब आणि नजीब मुल्ला साहेब, वनिताताई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मंगळगौरीचा शॉर्टमध्ये कार्यक्रम आयोजित केला आणि इथं सत्यनारायणाची पूजा घेतली. त्यामुळे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते.
ठाणे शहराचे नजीब मुल्लाभाई साहेब आणि आनंद परांजपे साहेब यांनी जो दरवर्षी सालाबादाप्रमाणे राष्ट्रवादी ऑफिसच्या सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम आयोजित केला, तसेच वनिताताई गोतपागर यांनी मंगळागौरीचं आयोजन करून अर्ध्या तासात संपूर्ण कार्यक्रमाची तयारी केली. त्या भगिनी येऊन संपूर्ण सुंदर आणि छान अधिक भाविक पद्धतीने मंगळागौरीचा कार्यक्रम झाला आणि सर्व भगिनींनी आणि बंधूंनी खूप छान प्रोत्साहन दिले, त्याबद्दल आम्ही खूप धन्यवाद आहोत.
सारिका नितीन शिंदे. माझ्या मंगळागौरीचं नाव आहे जय महालक्ष्मी ग्रुप. आम्हाला सौ वनिताताई आणि लक्ष्मीताई यांनी आम्हाला अर्धा तासामध्ये फोन करून कळवलं की तुम्हाला मंगळागौर करायचे. हे ऐकून आम्हाला तर खूप आनंद झाला की त्यांच्या इथे येऊन आम्हाला म्हणजे मंगळागौर करायला, सादर करायला मिळते, हे आमचं नशीब पण हो समजते आणि आम्हाला इथे संधी दिली त्यांनी हे मंगळागौर करण्याची, त्याच्यापासून त्यांच्या मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.
काँग्रेस पार्टीच्या वतीने संपूर्ण ठाणे जिल्ह्या मिळून आज 15 ऑगस्ट निमित्त तसेच आज कृष्ण अष्टजन्मी असता कारणाने सत्यनारायणची महापूजा आयोजित केले होते. त्याच सोबत महाप्रसादही ठेवला होता. आज मी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज कमीत कमी शेकडो महिलांनी आज या सत्यनारायणच्या पूजेला उपस्थित राहून आशीर्वाद तर घेतले, तसंच महाप्रसादाचाही लाभ घेतला. आणि हा कार्यक्रम खास करून आयोजन करणारे आपले ठाणे जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख नजीम मुल्ला साहेब व तसेच आनंद परांजपे साहेब व महिला जिल्हा प्रमुख, ज्या सतत महिलांसाठी काही ना काही कार्यक्रम राबवतच असतात, अशा वनिताताई गोतपगार, तसंच आपल्या वहिदा मॅडम असतील व आपल्या खिल्लारीताई असतील किंवा आपल्या सईताई असतील, म्हणजे अशा अनेक महिलांनी देखील आज इथे उपस्थित लावून आणि खरंच खूप छान प्रकारे आज सांस्कृतिक कार्यक्रम इथे पाहायला मिळाले. खरं तर आज मंगळागौर खऱ्या अर्थाने आज महिलांनी इतक्या छान प्रकारे इथे मंगळागौर केलेली आहे. आज महिलांनी म्हणजे कमीत कमी अर्धा दिवस तरी आज ह्या कार्यक्रमाला दिला होता. आणि खरंच आज मी म्हणजे बघितलं महिला भगिनींमध्ये जो उत्साह होता आणि आज जे ह्या पक्षाच्या प्रती जे प्रेम होतं, खरंच म्हणजे खूप प्रसन्न म्हणजे हो झालं ते पाहून.